मंडळी, गणेशोत्सव दोन हजार पंचवीस त्यानिमित्त अष्टविनायक वारी गिरगावमध्ये सेलिब्रेट केली झाली आहे. गणपतीचे आठ रूपं अष्टविनायकचे कुठे कुठे आहेत ते आपण पहिल्या ब्लॉगमध्ये पाहिलं. चिंतामणी गिरगाव अष्टविनायक वारी, तो ब्लॉग आपल्या चॅनलवर आला आहे. दुसरा ओझरचा विघ्नेश्वर ब्लॉग टू आपल्या चॅनलवर नक्की जाऊन बघा. ब्लॉग थ्री आहे वरदविनायक महडचा गणपती आणि आता आपण चौथा ब्लॉग करूया.
तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर पालीच्या बल्लाळेश्वरला दोन मूर्ती आहेत. ओके, मेन मूर्ती बल्लाळेश्वरची आहे ती जरा वेगळी आहे. ओके, मुख्य. पण त्याच्या आधी अजून एक बाप्पा आहे, तर तो बाप्पाचं दर्शन इथे त्यांनी ठेवलेलं आहे.
अष्टविनायकपैकी महत्त्वाचा गणपती आपला बल्लाळेश्वर बाप्पा सिद्धिविनायक पाली.
वेळ काढून मंडळासाठी, माझ्यासाठी, एका यूट्यूबरसाठी किंवा जे कोण भक्तगण आहेत त्यांना माहिती ते तंतोतंत देत आहेत. त्यामुळे या मंडळाचे खूप सारे आभार आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बाप्पाचं दर्शन घेऊन सगळ्यांनी एकदा जयघोष करूया. Ganpati Bappa Mangalmurti. Thank you very much. विनायकचे तीन क्षेत्र तर झाले, छान असं दर्शन झालं. आपल्या वेगळ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. आपला कुटकुटचा गणपती झाला, तर आता वरदविनायक महडचा झाला. ह्याच्यानंतर आपला चिंतामणी थेऊर झाला, तो फर्स्ट आपण बघितला, तिसरा बघितला आणि ओझाचा विघ्नेश दुसरा बघितला. म्हणजे एक दोन तीन आपण कव्हर केलेले आहेत. आपला अजून एक दोन तीन चार पाच, अजून पाच करायचे आहेत. ओके, अजून मी गिरगावमध्ये आहे, एक दोन दिवसमध्ये आपण अष्टविनायकची वारी नक्कीच कंप्लीट करू. ते पण गणपती बाप्पा मोरया. चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज, विसरू नका. तुमचा प्रेम द्या मंडळी, याच्यामध्ये खूप मेहनत आणि खूप फिरणं वगैरे होत आहे, तर जरा प्लीज सपोर्ट करा. चौथा Ganpati धोबीवाडी सार्वजनिक गणेशोत्सव ठाकूरचा राजा इथे साजरा केला जातोय.
Thank you.
इथे कुठचा आहे तर पालीचा बल्लाळेश्वर. आपण जो ब्लॉग आधी बघितला केशवजी नायकाजी चाळमधला गणपती, तर हा गणपतीची चित्रशाळा इथे आहे. इथून बाप्पाचं आगमन होतं. श्री गणेश चित्रशाळा मोरे यांची आणि मागे दीपस्तंभ. अष्टविनायकपैकी चौथं क्षेत्र पालीचा बल्लाळेश्वर. बाप्पाचं छान असं दर्शन घेतलं. सुंदर अशी गणेशाची मूर्ती, मेन मूर्ती जी उत्सवाची आहे गणेशोत्सव दोन हजार पंचवीसची धोबीवाडीतली धसवाडीतली, ती आता आपण पुढे जाऊन बघूया. ओके, पालीचा बल्लाळेश्वरचं दर्शन तर झालं. पालीच्या बल्लाळेश्वरा तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर पालीच्या बल्लाळेश्वरला दोन मूर्ती आहेत. ओके, मेन मूर्ती बल्लाळेश्वरची आहे ती जरा वेगळी आहे. ओके, मुख्य. पण त्याच्या आधी अजून एक बाप्पा आहे, तर तो बाप्पाचं दर्शन इथे त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे पालीच्या बल्लाळेश्वर जसा बाप्पा आहे तसंच त्यांनी केलेलं आहे. इथे आधी त्या बाप्पाचं आपण दर्शन घेतलं आणि बल्लाळेश्वर मूर्ती पालीची अष्टविनायकपैकी महत्त्वाचा मानाचा गणपती, त्याची मूर्ती त्यांनी पुढे ठेवण्यात आलेली आहे. ओके, तर हा बल्लाळेश्वरला दर्शन घेण्याच्या आधी जो बाप्पा आहे त्याचं आपण आत्ता दर्शन घेतलंय. या पुढे पालीचा बल्लाळेश्वर आणि या मंडळाची या वर्षीची गणेशोत्सवाची मूर्ती आपण पाहून घेऊया. रिसेंटली आपण पालीच्या बल्लाळेश्वरला गेलो होतो. तिकडचं मंदिर कसं आहे ते तुम्ही तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल आणि बरेच जण आपल्यापैकी तिथे जाऊन आले असेल. तर पाली बल्लाळेश्वर धोबीवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा अष्टविनायकपैकी पाली गणपतीचं क्षेत्र सेलिब्रेट करत आहे. तर हुबेहूब मंदिरची प्रतिकृती करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. असं काय मंदिर बल्लाळेश्वर पालीचं आहे, मेन गाभारा आहे आणि पुढे गणपती बाप्पाचं मेन गणपती बाप्पाचं दर्शन. हा जो का बाप्पा आहे त्याला ठाकूरद्वारचा राजा धोबीवाडी म्हणून संबोधलं जातं. बघा, ठाकूरद्वारचा राजा, समोरच मेन गणपती, त्याचा पुढे जाऊन आपण दर्शन घेऊया. या पाली बल्लाळेश्वर असं काय बम गणपती बाप्पाचं रूप. अष्टविनायकपैकी महत्त्वाचा गणपती आपला बल्लाळेश्वर बाप्पा, सिद्धिविनायक पाली. तर आज आपण चार गणपती पूर्ण केले, त्यातला हा चौथा गणपती. सुंदर असं गणेशाचं रूप. मंदिर बघितलं, बाप्पा बघितला, पालीला यायलासारखं वाटतं की नाही? नक्कीच मी इथे स्वतः येऊन अनुभव घेतला. तुम्ही सुद्धा जरूर या गिरगावातले अष्टविनायक गणपती पहा. तुम्हाला असं अष्टविनायक गेला, तीर्थक्षेत्र गेल्यासारखंच नक्कीच वाटेल. छान असा उपक्रम गिर गिरगाव मंडळ उत्सवातर्फे केला जातोय. मूर्ती कशी आहे ठाकूरद्वार राजाची? ठाकूरद्वार राजाची धोबीवाडीतली मूर्ती ही अशी आहे. तिथे आपली पूजेची मूर्ती आणि हा मेन बाप्पा. इथे लहान गल्ली आहे पण बघा उत्सव केवढा मोठा आहे. बाप्पाची सुंदर अशी मूर्ती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्सवात बाप्पा साजरा केला जातो with a theme of Ashtavinayak Ballaleshwar. सुंदर असं गणेशाचं रूप. पूजेची मूर्ती कशी आहे? पूजेची मूर्ती अशी आहे. आपल्याबरोबर दादा आहेत, दादांशी जरा आपण थोडी गप्पा मारू आणि या मंडळाविषयी थोडी माहिती घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपलं नाव?
मी तेजस सागवेकर.
अच्छा, आणि राहायला कुठे? धोबीवाडीतच?
इथेच बाजूलाच घर आहे माझं.
आपलं किती वर्ष आहे मंडळाचं दादा?
एकाहत्तरावं वर्ष आहे.
एकाहत्तर वर्ष. धोबीवाडी तशी साईजने लहान असली पण पब्लिकचा उत्साह, आपल्या भक्तगणाचा उत्साह मोठा आहे. आपण विशाल असं गणेशाचं रूप सुद्धा बघू शकतो, बरोबर? सुंदर असं गणेशाचं रूप आपलं शहात्तर वर्ष साजरं करताय ना?
एकाहत्तरावं वर्ष.
एकाहत्तरावं. आता ही जी आपली पूजेची मूर्ती आहे ही मोरे साहेबांनीच बनवली आहे, बरोबर ना?
बरोबर. पहिल्यापासून त्यांच्याकडेच आपण प्रथा चालून आलेली आहे.
आलेली आहे पूजेची मूर्ती. आणि मला असं वाटतं केशवजी नायकाचा जो चाळीचा जी मूर्ती आहे तिचं त्यांच्या हातेच घडली जाते.
पूजेची मूर्ती केशवजी नाईक चाळ.
एकाहत्तर वर्ष तुम्ही म्हणाला तर आम्ही अवघे तीन ते चार वर्ष किंवा पाच वर्ष राहिलेत आपल्या पंच्याहत्तर वर्षाला व्हायला.
पंच्याहत्तर वर्ष.
म्हणजे आता एकाहत्तर आणि चार वर्ष, मग पुढे कसं काय अशी आखणी असणार आहे मंडळाची? काय प्रोग्राम ठरवला जाणार आहे, त्याची काय आता चर्चा आहे?
सध्या तरी प्रोग्राम तर आमचा अ, गुपितच ठेवणार आहे सध्या तरी आम्ही, म्हणजे जेणेकरून लोकांना एक्साइटमेंट वाढेल की पुढच्या वर्षी मूर्ती कशी असणार आहे आपल्या बाप्पाची किंवा त्याच्या पुढच्या वर्षी कशी असणार आहे.
अच्छा, नक्कीच. हां हां. आणि येणाऱ्या पंच्याहत्तर वर्षाची वाटचालची स्ट्रॅटेजी आत्ताच चालू केलेली आहे.
पंच्याहत्तर हो, तशी म्हणा तर चालू केलेलीच आहे आम्ही थोडीफार. थोडं मोठा होणार, याच्यापेक्षा तरी मोठा होणार आहे उत्साह अजून.
पण तो उत्साह मोठा अजून होणार उत्साहामध्ये, बरोबर? आज अष्टविनायकपैकी मानाचा महत्त्वाचा गणपती पालीचा बल्लाळेश्वर आज धोबीवाडीमध्ये अवतरला आहे आणि बरेचसे जण त्याचा येऊन आस्वाद घेणार आहेत, अनुभव घेणार आहेत, दर्शन घेणार आहेत. म्हणजे जेणेकरून ज्यांना अष्टविनायक जायला जमत नाही, काही कारणाने रा-, राहून जातं, तर पालीचा बल्लाळेश्वर आज इथे अवतरला आहे ठाकूरद्वारच्या राजाला. तर तुम्हाला त्याचं समाधान आहे का? कसं काय वाटतंय?
खूप खूप समाधान आहे, कारण की भरपूर जणांना की अष्टविनायक यात्रा पूर्ण करता येत नाही, त्याच्यामुळे या संकल्पनेतून काही काही जणांचं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये असं होणार, समाधान होणार आहे.
हां, समाधान होणार आहे, दर्शन होणार आहे.
त्याच्यामध्ये महत्वाचे आहेत.
अष्टविनायकले आठही गणपती महत्त्वाचे आहेत, पण त्यातल्या त्यात पाली बल्लाळेश्वर म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका.
पाली बल्लाळेश्वर लाडका हो,
ओके. आणि मुंबई ठाण्यापासून तो जवळजवळ अप्रोचेबलसुद्धा आहेत आणि त्याने आज इथे स्वतःहून इच्छा प्रकट केली आणि त्याच्या मर्जीनुसारच तो, अ, इथे आलेला आहे आपल्या ठाकूरद्वारच्या राजाला आणि त्याचा तुम्हाला मान मिळाला ह्याचं खरंच कौतुक आहे.
येस,
तुम्हाला आमच्या यूट्यूब फॅमिलीकडून मेहुल आनंदी खूप साऱ्या शुभेच्छा, मंडळाला शुभेच्छा आणि येणारे वर्ष आणि येणारं पंच्याहत्तर वर्ष असंच मोठं होऊ दे आणि ह्या मंडळाचं नावलौकिक अजून वाढू दे, हीच तुमची श्रीजच्छा बाप्पाचरणी.
अजून वाढू दे बाप्पाच्या. बोला गणपती मोरया मोरया.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर दादांशी गप्पा मारताना बरंच वाटलं. जरा आपलं आपलं नाव काय म्हणाला तुम्ही?
मी तेजस सागवेकर.
चालेल, बरं वाटलं तुम्हाला भेटून. Thank you.
Thank you.
छोटे मोठे कार्यकर्ते, अध्यक्ष, सचिव जे कोणी आहेत, जे आता दुपारचा टायमिंग आहे पण वेळात वेळ काढून मंडळासाठी, माझ्यासाठी, एका यूट्यूबरसाठी किंवा जे कोण भक्तगण आहेत त्यांना माहिती ते तंतोतंत देत आहेत. त्यामुळे या मंडळाचे खूप सारे आभार आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बाप्पाचं दर्शन घेऊन सगळ्यांनी एकदा जयघोष करूया. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
Thank you very much. चला मंडळी, अष्टविनायकची वारी चाललेली आहे. एकदम सिम्पलरित्या त्यांनी एक्सप्लेन केलं आहे कुठे कॉन्टॅक्ट करायचा, कुठच्या वाडीला. त्यामुळे अ-, अजिबात कन्फ्यूज न येता हा, तुम्ही ह्या मॅपला फॉलो करा. जरा झूम करून दाखवतो, स्क्रीनशॉट काढून मंडळाला नक्की भेट द्या. अष्टविनायकला जा गेल्यासारखं तुम्हाला तिकडचा आस्वाद मिळेल, तिकडे देवदर्शन होईल. ओके, नक्की भेट द्या. गिरगाव अष्टविनायक वारी ही सेलिब्रेट करत आहे. म्हणजे बॅक टू बॅक आपली ब्लॉगची सिरीज येत आहे. गिरगावचे गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटत आहेत, छान वाटत आहेत ना? मला नक्की कमेंट करा आणि एकदा गणपती बाप्पा मोरया लिहा. आणि मंडळी प्लीज, यामागे भरपूर सारी मेहनत आहे, अ, बाप्पाचीच इच्छा आहे मी वेगवेगळे गणपती बाप्पांना एक्सप्लोअर करत आहे. तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, नक्की विसरू नका. आपल्या चॅनलची ग्रोथ पॉझिटिव्हली होऊन जाऊ दे. छान असं गणपती बाप्पाचं दर्शन झालं. चार तर बाप्पा झाले, आता उरलेले चार. ओके, थोडासा आपण ब्रेक घेऊ आणि पुढचे चार कंटिन्यू करू. पण अष्टविनायकची वारी ही तुम्हाला गिरगावातली घडवणार म्हणजे घडवणार. हा नक्कीच हा माझा उपक्रम आहे आणि हा चॅनलवरती तुम्हाला येणार. चला गणपती बाप्पा मोरया.
तर म्हणजे अष्टविनायक वारी जी गिरगाव गणेशोत्सव दोन हजार पंचवीस सेलिब्रेट केली होती त्याचा हा चौथा ब्लॉग वरदविनायकाचा होता. याच्या आधी आपल्या चॅनलवरती तीन ब्लॉग आलेले आहेत. अष्टविनायक वारी चिंतामणी गिरगाव, तो तुम्ही पाहिलात का? नसेल तर नक्की जाऊन बघा. ब्लॉग टू आहे ओझरचा विघ्नेश्वर बाप्पा, तो होता ब्लॉग टू, तो जाऊन पहा. तिसरा आहे वरदविनायक महड बाप्पा आणि चौथा पालीचा बल्लाळेश्वर. अजून चार व्हिडिओ येणार आहेत चार गणपती बाप्पाचे. पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, प्लीज सबस्क्राईब चॅनल.